jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरातील विविध शासकीय कार्यालयांमध्ये सर्वसामान्य नागरिकांची शासकीय कामात अडवणूक केली जात आहे. काही शासकीय अधिकाऱ्यांकडून रकमेची मागणी केली जाते अशा तक्रारी येत आहेत. हा प्रकार गंभीर आहे असा संताप व्यक्त करीत आहेत. सर्वसामान्य नागरिकांची शासकीय कार्यालयातील आर्थिक फसवणूक सहन करणार नाही असा सज्जड इशारा आमदार आशुतोष काळे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिला. मिरजगावच्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत आज भारतीय जनता पक्षाचे लहू वातारे विजयी झाल्यात. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सागर पवळ यांचा दहा विरुद्ध सात मतांनी पराभव केलाय. यावेळी डॉक्टर पंढरीनाथ गोरे व त्यांच्या पत्नी डॉक्टर शुभांगी गोरे या दोघांची मते फुटली. त्यांनी भाजपाचे वातारे यांना मते दिल्यामुळे पवळ यांचा पराभव झाला. त्यामुळे तालुक्यात आमदार रोहित पवार यांना विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी पुन्हा एकदा धक्का दिल्याचं मानलं जात आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागल्याने सर्वत्र जल्लोष साजरा केला जातोय. आता कांदा दरातही प्रश्न सुटणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. सध्या नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांचा कांदा भाव नसल्याने भुसारात पडून आहे. भावच वाढत नसल्याने कांद्याने आता शेतकऱ्यांचा आर्थिक वांदा केल्यामुळे शेतकरी सध्या आर्थिक विवंचनेत असल्याचं दिसतंय. आणखी किती दिवस कांदा भुसारात ठेवावा लागतो असा प्रश्न शेतकऱ्यांनी केला आहे. भारतीय हवामान खात्याने दोन ते चार सप्टेंबर या कालावधीत जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज वर्तवला जातोय. जिल्ह्यातील येलो अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांची दक्षता घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाने केलंय. पुणे, नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस झाल्यास भीमा, प्रवरा, गोदावरी, घोड, सीना तसेच मुळा धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे नद्यांची पाणी पातळी वाढू शकते. मुळा नदी पात्रातील कोतुळ येथील पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोनई पोलीस ठाण्याच्या हद्दीत मावा अड्ड्यावर छापा टाकलाय. या छाप्यात दीड लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी सुनील अण्णासाहेब येळे यास ताब्यात घेण्यात आलंय. पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव येथील सहावीची विद्यार्थिनी तनिष्का दुर्गेश कातवटे हिने स्वतःच्या हाताने शाडूचा गणेश मूर्ती घडवून ती आकर्षक रंगसंगतीने सजवली आहे. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा खास देखाव्यात करण्यात आली असून केदारनाथ मंदिराची आरस या सजावटीत विशेष उठून दिसत आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहण्याच्या तनुष्काने तब्बल दोन महिन्यापासून हा उपक्रम मनापासून राबवला. टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेवर आधारित देखावा तिने सादर केला असून तो सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलाय. या आगळ्या वेगळ्या प्रकल्प देखाव्यामुळे परिसरातील भाविकांचं आकर्षक तनुष्काच्या गणेश सजावटीकडे खेचलं जात असून तिच्या कलेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
माझे नाव तनिष्का दुर्गेश काथोटे. मी एक केदारनाथ मंदिर बनवलं. मी त्याला एक महिन्यापासून त्याचं काम चालू होतं. मी ते बाहेरून पुष्टे आणले, त्याचे सगळे पार्ट कापले, त्याचे सगळे चिटकवले. ते खूप मेहनतीने केलं. त्याला खूप क त्याला कलर दिला. मग ते सगळं झाल्यावर मला विचार आला की मी गणपती पण घरी करावा. मी शाडू माती आणली शाडू माती आणली मग गणपती केला. गणपती केल्यावर त्याला सुकवलं, मग त्याला कलर केला.
सुपा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या सुमारे चारशे पन्नास कोटी रुपयांच्या ट्रेडर्स इन्व्हेस्टमेंट कंपनीच्या फसवणूक प्रकरणात मंगळवारी धक्कादायक कलाटणी झाली आहे. ज्याने सुरुवातीला फिर्याद दाखल करून गुन्हा नोंदवून घेतला, तोच फिर्यादी एजंट विनोद बबन गाडीलकर याच्यासह कुटुंबातील तिघे आता संशयित आरोपी ठरल्यात. जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आदेशानंतर दाखल गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग केला असून तपास अधिकारी पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे यांनी न्यायालयासमोर हे धक्कादायक वास्तव मांडलंय. संगमनेर तालुक्यातील जोर्वे येथील ग्रामपंचायत कार्यालयात माहितीच्या मागणीवरून ग्राम विकास अधिकारी यांच्यावर एका व्यक्तीने हल्ला केला. अधिकाऱ्यांची गच्ची धरून शिवीगाळ, धमकी व मारहाण करण्यात आली. तसेच सरकारी कामकाजात अडथळा आणत प्रोसिडिंग रजिस्टरची पाने फाडून नुकसान करण्यात आलंय. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
श्री गणेश साखर सहकारी महर्षी शंकरराव कोल्हे सरकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी सेवानिवृत्त कामगारांचे अनेक वर्षापासून रखडलेले देणे देण्याचं आश्वासन मंगळवारी पूर्ण केलं. कारखान्याच्या कामगारांचे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार चोवीस पर्यंतचे थकीत पेमेंट व इतर सर्व देणी देण्यात आली आहेत. याबद्दल सेवानिवृत्त कामगार व कारखान्याचे माजी कामगार संचालक रमेश देशमुख यांनी समाधान व्यक्त केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.